मिरजेतील दिव्यांग वृत्तपत्र विक्रेत्यास आधार सेवा फौंडेशनचा आधार संस्थेतर्फे देण्यात आली व्यवसायासाठी तीन चाकी इलेक्ट्रिक बाईक. सामाजिक कार्यात सदैवच अग्रेसर असणाऱ्या मिरजेतील आधार सेवा फाउंडेशनच्या वतीने मिरजेतील दिव्यांग वृत्तपत्र विक्रेता अमोल वैरागे यास व्यवसायासाठी बॅटरीवर चालणारी तीन चाकी बाईक देण्याचा कार्यक्रम बुधवारी सायंकाळी संपन्न झाला. सुप्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर जी एस कुलकर्णी यांच्या शुभहस्ते आणि भाजप नेते सुरेशबापू आवटी यांच्या उपस्थितीत अमोल वैरागे यास गाडी सुपूर्द करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, मंदार परांजपे यांच्यासह आधार संस्थेचे सचिव विलास गोखले, खजिनदार प्रसाद शानभाग, सदस्य योगेश कुलथे, मिलिंद भिडे, डॉक्टर भालचंद्र साठे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी खास दिव्यांगांसाठी विविध उपकरणे आणि वाहने तयार करणाऱ्या जागी जागो मोशन टेक्नॉलॉजी कंपनीचे C E O doctor Shyam Gurav, promoter doctor Anil Magdum, Pawan Bhosale, Shailesh Babar, Dinesh Masale हे उपस्थित होते. प्रास्ताविक करताना आधार संस्थेचे अध्यक्ष मोहन वाटवे यांनी संस्थेच्या विविध सामाजिक कामांचा आढावा घेतला. वृत्तपत्र विक्रेता अमोल वैरागे हा दिव्यांग असताना गेली अनेक वर्षे पहाटे साडेचारपासून वृत्तपत्र विक्रीचा व्यवसाय जिद्दीने करत असून थंडी, पाऊस, ऊन याचा सामना करत नेटाने व्यवसाय करत असल्याने मोहन वाटवे यांनी सांगितलं. त्याची शारीरिक परिस्थिती लक्षात घेऊन, त्याला व्यवसायाची जिद्द लक्षात घेऊन आधार सेवा फाउंडेशनने त्याला व्यवसायासाठी बॅटरीवर चालणारी तीन चाकी देण्याचा मानस केला होता. तो आज प्रत्यक्षात उतरला असल्याचं त्यांनी सांगितलं आणि संस्थेच्या सर्वच उपक्रमांसाठी वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे त्यांनी आभार मानले. Bureau report, S B N Marathi, Miraj.